छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलंय महापुरुषांची जयंती साजरी करण्याच्या पद्धतीवर कोल्हापुरात सोशल मीडियावर सातत्यानं टीका होत आहे यामध्ये प्रामुख्यानं डॉल्बी आणि लेझर लाईटचा अतिरेक होत असताना जयंती साजरी करण्यासाठी विविध पर्याय समोर आणण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा अनोखा उपक्रम आयोजित केला गेलाय गिरगाव येथील भैरवनाथ तालमीचा पैलवान संपत दत्तात्रय पाटील यांनी सलग बारा तास दोन्ही हातांमध्ये लाठी काठी घेऊन प्रात्यक्षिक सादर केली आहेत मी रुपेश पाटील संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे गेल्या महापुरुषांच्या जयंती झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये एक सातत्यानं ते मेसेज फिरतोय की महापुरुषांच्या जयंतीच्या वेळेला डॉल्बियान या नको असलेले प्रकार कोल्हापूरमध्ये वाढायला लागले वाढ वाढायला लागलेत आणि हे थांबले पाहिजेत तर हे थांबवण्यासाठी लोकांना तरुणांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे यामध्ये संपत पाटील नावाचा आमचा कार्यकर्ता आहे सकाळी चार वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत सलग बारा तास जुने हातामध्ये लाठीकाठी घेऊन फिरत आहे संपतची याच्यामागची भावना जी आहे ती तरुणांनी डॉल्बी आणि दारूकडे न वळता त्यांनी व्यायामाकडे वळावे निर्व्यसनी राहण्याकडे वळावे छत्रपती संभाजी महाराज घोड्याच्या पाठीवर बसून वीस वीस तास दौड करायचे त्यांच्याप्रमाणे आपल्या सगळ्यांमध्ये ताकद यावी आणि आपण हे करतोय जयंती महापुरुषांच्या नावानं त्यामुळं समाजातल्या इतर घटकांना त्रास होऊ नये समाजांना समाजाला प्रेरणा मिळावी या उद्देशानं आम्ही आज छत्रपती संभाजी महाराजांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे